शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पदाधिकारी बैठकीचे आयोजन दिनांक आठ मे गुरुवारला सर्किट हाऊस bhandara येथे जिल्हाप्रमुख संजय भाऊ रेपाडे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलेले होते. बैठकीत सर्वानुमते तालुका प्रमुख प्रभारी म्हणून तिलक सार्वे तर शहर प्रमुख प्रभारी म्हणून राकेश आगरे यांची निवड करण्यात आली. बैठकीत आगामी bhandara नगरपरिषद निवडणूक स्वबळावर ताकदीने लढण्यासाठी प्रभाग निहाय बैठकांचे आयोजन लवकरच करण्याचे ठरविण्यात आले. या प्रसंगी कोथुर्णा, आमगाव, सिल्ली जिल्हा परिषद क्षेत्रातील अनेक युवकांनी शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, शिवसेना नेते व पूर्व विदर्भ संपर्क नेते माननीय भास्करजी जाधव साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पक्षप्रवेश केला. ज्यामध्ये प्रामुख्याने विष्णू ठवकर, विजय मेहर, प्रताप भुरे, रामप्रसाद चौधरी, स्वस्तिक बाबरे, ऋषभ तिजारे, संदीप रामटेके, किशोर चव्हाण, शीतल सुखदेवे, गोवर्धन सोनटक्के, उमेश बुर्डे इत्यादींचे दुपट्टे घालून शिवबंधन बांधून शिवसेना परिवारात सामावून घेण्यात आले. जिल्हाप्रमुख संजय रेपाडे यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना पक्षाशी एकनिष्ठ राहून शिवसेना वाढीसाठी एक दिलाने काम करण्याचे आवाहन करीत शुभेच्छा दिल्या. यावेळी bhandara शहरातील व तालुक्यातील तालुका संघटक, उपतालुका प्रमुख, उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख उपस्थित होते.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency Q R code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल.